नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर माझ्या मागे तुम्हाला एक नवीन वास्तू बांधलेली दिसत असेल. मी आलेली आहे आज आपल्या फार्म हाऊसला आणि आपल्या फार्म हाऊसला आपण ही नवीन वास्तू बांधलेली आहे आणि ह्या नवीन वास्तूचंच आज पूजन आहे. म्हणजेच उदक शांती नावाची पूजा आपण आज आपल्या नवीन वास्तूमध्ये करणार. तर आजचा आपला व्हिडिओ जो आहे तो ह्या पूजेचाच होणार आहे.
आहोत.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका आणि ज्यांनी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की.
आजचं वातावरण किती सुंदर झालेलं आहे बघा. वरुण राजांनी सुद्धा आपली हजेरी लावलेली आहे आणि आपल्या वास्तूची पूजा सुरू झालेली आहे.
अगोदर भूत प्रेत पिशाच बाधा आसपास असतील या दोषांचं निराकरण व्हावं याकरता एकशे आठ प्रकारांमध्ये उदक शांती नावाचा विधी केला जातो. मग त्याच्यानंतर कोणी व्यक्ती मृत झाली असेल त्या दिवशी चौदाव्या दिवशी केला जातो. जर आपल्याला घराच्या शुद्धीकरता जर आपण कमर्शियल म्हणजे व्यावसायिक दृष्टीने काम करणार असू तर त्या ठिकाणी उदक शांती नावाचा विधी सांगितलेला आहे. त्याचप्रमाणे घरामध्ये एखादं जर आपण बांधकामाला सुरुवात करतोय आणि बांधकाम अर्ध्यावर आलं आणि ठप्प झालं, एक सव्वा वर्ष पूर्णपणे बांधकाम ठप्प आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा उदक शांती करून पुन्हा बांधकामाला सुरुवात करू शकतो. ते झाल्यानंतर समजा एखाद्या ठिकाणी आपण मोठी वास्तू आहे ती खूप पुरातन आहे आणि ती वास्तू आपल्याला पाडायची आहे, त्याच्याकरता सुद्धा आपण हा उदक शांती नावाचा विधी केला जातो. देवता, कुलदेवता, ग्रामदेवता, आराध्य देवतेला नमस्कार करून या कार्यामध्ये त्यांचं आवाहन करावं. ओम लक्ष्मी नारायणाभ्यां नमः, ओम उमा महेश्वराभ्यां नमः, ओम वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः, ओम शची पुरंदराभ्यां नमः, ओम माता पितृचरणकमलेभ्यो नमः. इष्टदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, आराध्य देवता, स्थानदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो
आपली आजची उदक शांतीची पूजा वेदमूर्ती श्री प्रणव दत्तप्रसाद जाखडी गुरुजी करत आहेत. ते सर्व प्रकारचे धार्मिक विधी त्याचबरोबर कुंडली मार्गदर्शन सुद्धा करतात. तुम्हालाही कोणता धार्मिक विधी करायचा असेल किंवा कुंडली मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी शेवटी देत आहे.
नायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. गणपतीला नमस्कार करावा. गंगणपतये नमः. ध्यायामि, चिंतयामि, प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. आपल्याला हात जोडून जमिनीची, भूमीची प्रार्थना करावी. जन्मभूमी, कर्मभूमी, आपली रामभूमीचं मनामध्ये स्मरण करायचं. ओम महीद्यौः पृथिवी च न इमं यज्ञं मिमिक्षतां प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानविज्ञानमयि सर्वं इदं दत्तो जायते सर्वं इदं दत्ततिष्ठति सर्वं इदं तैले मेषति सर्वं इदं विरचति त्वं भूमिरापो नलो नीलो नवाहं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातं देहत्रयातं कालत्रयातं मूलाधार. हरये नमः. श्रीकृष्ण परमात्मने नमः. ओम हातावरून पाणी सोडा. प्राणायामे विनियोगः. हात जोडा. नमो भगवते वासुदेवाय. मनामध्ये म्हणायचा एकदा. आपो ज्योतिरसो मृतम ब्रह्म भूर्भुव स्वरो. हाताला जमिनीला हात लावा दादा. भूमी मृत्वा मावशी तुम्ही हात जोडून बसा. गव्हाला स्पर्श करा. जवान छित्वा कलशाला स्पर्श करा. कलशम संस्थाप्य कलशामध्ये चमचाभर पाणी टाका. इमम्य वरुण शोधी अवमर्याद
इमं वरुण सोमव्रते तव मनसनु भूव्रतः प्रजावन्नः श्रीमहि पूर्वा स्वाहा. सोमाय नमः. सोमम आवाहयामि स्थापयामि. सगळीकडे अक्षरावः एकवै प्रतिष्ठानाम यज्ञो जत्रैतेन जज्ञेन जजन्ते सर्व.
त्याच्याने हा आपण कलश अभिमंत्रित करणार आहोत. राजन्यः कृताः पूरु तदस्य जद्वैश्याः पदव्याग्निशूद्रो अजायत. दूरसि दुर्बधुर्बन्तं धुवर्पतितं धुवर्बजं वयं दुर्बामा. चला जमिनीला हात लावा भाऊ. भूमहि द्यौः पृथिवी च न इमं यज्ञं मिमिक्षतां पितृतान्नो भरीमभिः. तांदळाला हात लावा. उखदयाः समवदन्त सोमेन सह राज्ञा जस्मै कृणोति. समोरच्या दिशेने पाणी टाकायचंय त्याच्यामध्ये. पकड असं इथून. ओम इमं मे वरुण हात लाव. इमं मे वरुण श्रोधे हस्तैकवापराधा भगवत्पापा विचंदन कबडन शल्य बाणवाउत अनेक विश्वातस्मया परिभुजा परिधनुस्मात् विश्वतः अथो जीकतिस्वारस्मन्निधे हितं भावगति.
द्यावाहि देवेभ्यो नमः. सुप्रतिष्ठिताः वरदाः भवतो. द्या माझ्याकडे. ओम सर्वोपचारार्थे गंधाक्षरपुष्पाणि नाना परिमल सौभाग्यमंगलद्रव्याणि समर्पयामि. काकू आपण खाली वाका, या उमऱ्याला संपूर्ण ठिकाणी लावा. हे दीदी तू तिकडे लाव. ओम गृहप्रवेशार्थं गंधाक्षरपुष्पाणि नाना परिमल सौभाग्यमंगलद्रव्याणि समर्पयामि. आता हळदी कुंकू व्हायचंय इथे, इथे आणि इथे तिन्ही ठिकाणी. द्वारश्रिया द्यावाहित देवेभ्यो नमः. नाना परिमल सौभाग्यमंगलद्रव्याणि समर्पयामि. द्वारश्रिया द्यावाहित देवेभ्यो नमः. काका आपण वहा एक एक फूल. सर्वगृह प्रवेशार्थे सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पाणि नाना परिमल सौभाग्य. जवळजवळ या, जवळजवळ या, मागे चला. म्हणा भो ब्रह्मन मम नूतन वास्तूमध्ये प्रवेशामी प्रवेशामी प्रवेशामी. परशुराम नाहीये. चला उजवा हात पाय आतमध्ये टाका, घरामध्ये गृहप्रवेश करा. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैव संडास बाथरूम सोडून विद्याबलं दैव बलं तदेव लक्ष्मी अपते ते बासग्रीवकं स्मरामि सुमुहूर्तमस्तु. या शेजारच्या रूम मग या मग लक्ष्मी हे सगळं. संकटी पावावे निजवाणी रक्षा दुर्वर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराममूर्ती.
नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वं मम देव देव. यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानः कामप्रिय विश्वे देवा सभासदैति दिवला हुंद्या कमलचरणयोः मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. सगळ्यांनी हात जोडायचे. या व्यवसायामध्ये, रोजगारामध्ये, उद्योगधंद्यामध्ये, पुढील आयुष्यामध्ये आम्हाला उत्तम निरामय आयुष्य, आरोग्य, सुयश दे, आम्हा सर्वांचं कल्याण कर. अथ प्रार्थयेत सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा वीरोहतात. स्वस्ति मंत्रार्था सफला संतु, चिंतित कामना फलसिद्धिरस्तु. कर्मांग देवता मधल्या ओटीमध्ये देऊन टाका. कर्मांग देवता त्यांच्या मावशींच्या मधल्या ओटीत देऊन टाका सगळं. हा, कर्मांग देवता तुम्ही घ्या ना. कर्मांग देवता सुप्रसन्नो वरदो भवतु. सगळं देऊन टाका. याच्यातलं जे दिलेलं धान्य आहे हे धान्याचे गोड करून खायचं. फळ दिलेलं आहे ते नारळ सोड सोमवार सोडून गोड कर फोडायचं आणि गोड करायचं, वाटणाला वगैरे वापरायचं नाही. आणि फळ तुम्ही खाऊन घ्यायचं. तुला दिलेलं फळ, तुला दिलेलं फळ तुम्ही खाऊन घ्यायचं. आणि पाहुणे मंडळींना केळी, सगळ्यांनी तुम्ही केळी खाऊन घ्या. सगळ्यांचा आशीर्वाद घेतला. कार्यक्रम आपला आटोपलेला आहे.
तर आपली पूजा संपन्न झालेली आहे आणि मागे तुम्हाला इकडे दिसत असेल ढग आलेले आहेत आणि पाऊस सुरू झालेला आहे. जोरदार तिकडे गडगडाट चालू आहे आणि पाऊस सुरू आहे. तर आता तुम्हाला मी तळ्याचं दृश्य दाखवायला घेऊन चाललेली आहे खाली. हे बघा वातावरण किती सुंदर झालेलं आहे. समोर इकडे या बाजूला पाऊस सुरू आहे आणि खूप छान थंड हवा सुटली.
पूजा आपली संपन्न झालेली आहे आणि आता आपण करूया पेट पूजा. तर जेवणामध्ये आहे डाळ भात, दोन भाज्या आणि प्रसाद.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, मस्त खा आणि आनंदी रहा.